कोल्हापूरच्या गारगोटीमध्ये गर्भलिंग निदान करणारे चौघ जण आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांना अटक करण्यात आली आहे. आरोग्य विभाग आणि पोलिसांनी ही कारवाई केली. गर्भलिंग निदान करून स्त्रीभ्रूण हत्या करणाऱ्या रॅकेटचा हा पर्दाफाश कोल्हापुरात झालाय. टोळीतील एक जनावरांचा doctor आहे आणि दोन बोगस doctor आहेत अशी देखील माहिती समजते. अत्यंत धक्कादायक हा सगळा प्रकार समोर येतोय. आणखी अपडेट्स घेऊया प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून. शेखर, साधारण कधीपासून हे सगळा प्रकार सुरू होता आणि आता या पुढची कारवाई नेमकी काय असेल या सगळ्या आरोपींविरोधात?
रिद्धी, आपण बघितलं तर यापूर्वी सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी अशा पद्धतीची रॅकेट जे आहे ते उघड झालं होतं, त्यांचा पर्दाफाश देखील करण्यात आला होता.
हम्म.
मात्र आता देखील हे आपण प्रकरण बघतोय ज्यामध्ये चारही जणांना अटक करण्यात आलेली आहे. खरं तर ही चारही लोक वेगवेगळ्या ठिकाणी ठिकाणचे आहेत कोल्हापूर जिल्ह्यातले. त्यामध्ये एक जण आहे तो प्रयाग चिखली करवीर तालुक्यातले आहे, एक वरंगे पाडळी तो देखील करवीर तालुक्यातला आहे, एक फुलेवाडी आणि दुसरा जो आहे तो गारगोटी या परिसरातला आहे.
हम्म.
तरी आपण बघितलं तर हे मोठं रॅकेट देखील असण्याचा संशय आहे. यांच्याकडून आजपर्यंत किती महिलांचे खरं तर गर्भलिंग निदान करण्यात आलेलं आहे, त्यांच्या किती खरं तर स्त्रीभ्रूण हत्या देखील झालेल्या आहेत, हे देखील आता तपासात उघड होईल.
हम्म.
मात्र सध्या तरी ज्या चार जणांना अटक करण्यात आलेली आहे त्यांच्याकडून माहिती सुद्धा घेतली जाते, दोघे फरार देखील असल्याचं समजते.
हम्म.
एक गंभीर बाब यामध्ये एक आहे की यामधला एक अटक केलेला आरोपी आहे, संशयित आरोपी, तो जनावरांचा doctor असल्याचं देखील माहिती उघड येते.
जी.
तर दोघ जण बोगस doctor असल्याचं देखील या परिसरात वावरत होते अशी माहिती या पोलीस तपासामध्ये येताना समजते.
हम्म, हम्म.
त्यामुळे नक्कीच एक मोठं रॅकेट जे आहे ते उघड करण्यामध्ये सध्या तरी पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभागा विभागाला या ठिकाणी यश मिळताना.
निश्चित. अगदी शेखर, आणि हे रॅकेट उघड झाल्यानंतर आता आरोपींना नेमकं किती कठोर शिक्षा होतीये हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.